वारीच्या वाटेवरील जे वारी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले वारकरी जे आहेत ते वारकरी नेमकं ज्या ज्या ठिकाणी माऊलींचा मुक्काम आहे त्या ठिकाणी राहत कसे असतील हा प्रामुख्यानं प्रश्न जो आहे तो उपस्थित राहतो. त्याचबरोबर आता सोशल मीडिया माध्यम आहे, प्रत्येकाजवळ मोबाईल आहे आणि त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून ते घरी निरोप कसा देत असतील, त्यांना चार्जिंग पॉईंट कुठं उपलब्ध होत असतील, यासह अनेक प्रश्न जे आहेत ते प्रत्येकासमोरच उपस्थित राहत असतात. मात्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील आरोग्य सेवा प्लस चार्जिंग पॉईंट जे आहेत ते आज सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि त्यानंतर काही कीर्तनकार देखील आहेत, कीर्तनकारांनी देखील आपले घर ह्या वारकऱ्यांसाठी खुले खुले केलेले आहेत. त्यातल्याच एक ज्या ठिकाणी माऊलींचा मुक्काम आहे त्याच ठिकाणी एक कीर्तनकार आहेत, त्यांनी देखील आपलं घर जे आहे ते खुलं केलेलं आहे. त्या थेट माझ्यासोबत आहेत. ताई, पूर्ण घर खुलं केलंय, चार्जिंग पॉईंट मी आता एक तासापासून मी इथं आहे, पूर्ण वारकरी जे आहेत ते मोबाईल चार्जिंग वगैरे करतायत, तुम्ही घरी देखील नाहीत, मात्र सगळे सुखसुविधेचा लाभ जे आहे ते तुमच्या घेत आहेत. काय नेमकं प्रतिक्रिया आहे, एवढ्या एवढ्या सोयी उपलब्ध करून देतात तुम्ही?
विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या या वारीच्या सोहळ्यामध्ये या लोणंद नगरीमध्ये पूर्ण सोहळ्यामध्ये अडीच दिवसांचा मुक्काम या लोणंद या ठिकाणी असतो दरवर्षी प्रतिवर्षी. याच वर्षी फक्त तो दीड दिवसाचा मुक्काम आहे, पर परंतु दरवर्षी आम्ही माऊली येण्याची वाट पाहत असतो. हे वारकरी आमच्या घरी यावेत आणि सर्व प्रकारच्या सुखसोयी त्यांच त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही करत असतो. घर असेल, पुन्हा पाण्याची व्यवस्था असेल, या ठिकाणी त्यांना जे जे हवं असेल त्या प्रत्येक सोयी, कोणी आजारी असेल तर त्या प्रत्येकाची सेवा करण्याची संधी या माध्यमातून आम्हाला प्राप्त होत असते आणि ती त्यांची सेवा करण्यामध्ये आम्हाला स्वतः तो अतिशय खूप आनंद वाटत असतो. मीच नाही तर माझा स संपूर्ण परिवार तसेच प परिसरातील सर्वजण या भाविकांची अतिशय मनोभावे खूप चांगल्या पद्धतीनं सेवा करत असतात.
धन्यवाद. बरं, तर काही वारकरी महिला देखील माझ्यासोबत आहेत. काय कशी सेवा करतात, कारण की तुम्ही आळंदीपासूनचे इथपर्यंत लोणंदपर्यंतचा टप्पा जो आहे तो पार केलाय, तिथं सोयी कशी झाली आणि इथं लोणंदमध्ये कशी झाली? चार
मी मी सुरेखा अशोक कोरडे, राहणार माकणी. माझे पूर्वी सासरे या दिंडीत ज्ञानोबा बोराटे माऊली यांच्याबरोबर वारी करायचे. नंबर पण नव्हता दिंडीला तेव्हा. मग नंतर नंबर मिळाला त्यांना. मग बरेच वर्ष त्यांनी वाऱ्या केल्या. पुढं
आता खरं जी तुम्ही ह्याच्यामध्ये आळंदीमध्ये थांबलात, त्याच्यानंतर पुण्यामध्ये थांबलात आणि आता लोणंदमध्ये, हे जेवढे काही मुक्काम झाले माऊलींचे ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी सोय कशी झाली आणि इथली सोय कशी?
सगळ्यात उत्तम सोय आहे इथली तरी.
हम्म.
तिथं पण छानच झाली आणि आम्हाला भरपूर म्हणजे भरपूर मान मिळतो जिथं जाईल तिथं.
हम्म.
भरपूर सेवा करतात आमची. माऊली चला आमच्या घरी, माऊली चला आमच्या घरी, थोडं तरी दोघं तर चला आमच्या घरी, आम तुमचे पाय लागू द्या, असे बोलतात.
हम्म. हम्म.
भरपूर म्हणजे भरपूर व्यवस्था आहे आमची.
आता गावामध्ये ज्यावेळेस तुमच्या अ, सब वार्षिक सप्ताह वगैरे असतो, एवढी सेवा ग्रामीण भागामध्ये करत नसतील तेवढी सेवा जी आहे ते या अ, वारीमध्ये मिळते.
पुण्यामध्ये होत, ह्या भागात वारीमध्ये मिळते. हो हो.
बरं. तुम्हाला काय वाटतं, पूर्ण चार्जिंग सगळे व्यवस्थित करून घेतले, घरच्यांना निरोप वगैरे व्यवस्थित दिला?
चा चार्जिंग ही व्यवस्थित होते. घरच्याला निरोप देतो आम्ही मोबाईलवर. चांगली व्यवस्था करते त्यांनी.
बरं.
हं.
इथं काय इथं काय सोय झाली इथं आल्याच्या नंतर लोणंदमध्ये?
लोणंदमध्ये आल्यावर चांगली सोय झाली, चांगली इथं मिळाली, चांगली सोय केली, का द्यायची केली, झालं एवढं.
इथं राहण्याची सोय.
धन्यवाद.
इथं राहण्याची सोय केली.
खरं तर अ, त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात थेट अ, वारकरी अ, महिला आहेत त्या ज्येष्ठ, त्यांना काय बोलावं समजत नाही, मात्र किती भावनिक अ, या अ, क्षणी झालेले आहेत हे आपल्याला स- दिसूनच येत आहे. परत अ, ताईंकडे जातो. किती वर्षापासून याच दिंडी क्रमांक सत्याहत्तरला च्या वारकऱ्यांना इथे राहण्याची वगैरे व्यवस्था करून दिली जाते?
इथं आ, पूर्वी आम्ही गावात राहायचो, पण इथं अ, आलेलो आता चार वर्ष झाली. तर आ, इथं राहायला आल्यापासून तर अ, सगळ्यांची सेवा आणि सगळ्यांची व्यवस्था आम्ही जितकी जमेल चांगल्या पद्धतीनं करण्याचे प्रयत्न करतो.
खरं तर त्यां- त्यांच्या कुटुंबातील त्यांचे मिस्टर देखील माझ्यासोबत आहेत. काय सर एवढी सेवा उपलब्ध करून देत आहेत, चेहऱ्यावर एक वेगळा आनंद देखील तुमच्या फील होताना पाहायला मिळतोय. काय प्रतिक्रिया हे सगळं वारकऱ्यांचं चित्र पाहता आणि सेवा देण्याच्या दरम्यानच्या प्रतिक्रिया?
वारी प्रत्येक वर्षातनं एकदा येते असते आणि आम्ही खूप आतुरतेनं माऊलीची वाट पाहत असतो. आणि हेच नाही दिंडी तर अनेक दिंड्या या परिसरात येत असतात. त्यांच्या जागेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर काही गोष्टींचा प्रश्न असतो, तो मीच नाही पण आमच्या गावातील सगळेच लोक अतिशय आनंदाने वारकरी लोकांची सेवा करत राहतात. खूप खूप सेवा करत राहतात.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये पोलीस लाईन या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे पूर्ण अ, अधिकारी यांनी आपली घरं गेलेल्या खु- खुल्या केल्या आणि त्या दरम्यानच्या त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि या लोणंदमधून अ, या कुटुंबांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र ही सेवा देण्याचं काम पाहून हे सगळेच वारकरी जे आहेत ते या ठिकाणी भावनिक झाल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र उद्या याच राहुट्या ज्या आहेत ते आता अ, जशाच तशा अ, पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहेत आणि इथं वातावरण जे आहे ते गजबजलेलं वातावरण उद्या सुनं सुनं वाटणार आहे. आणखीन काही वेगळे अपडेट्स या वारीच्या वाटेवर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, सातारा.